महादेवाच्या भक्ती ची शक्ती. सूद नावाचा माणूस एका गावात राहत होता. चुकीच्या लोकांच्या संगतीत राहिल्याने तो डकैत बनला होता. तो लोकांना मारायचा आणि अनेकदा त्यांचे पैसे लुटायचा. एके दिवशी हा डाकू जंगलातून रस्त्याकडे जात असताना अचानक कोबरा सापाची जोडी त्या डाकूच्या वाटेवर आली. दरोडेखोराला पाहता सापांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी फणा पसरवला. डाकू घाबरतो आणि आपली बंदूक त्या सापांकडे दाखवतो. हे पाहून साप चिडतात आणि त्या डाकूवर हल्ला करतात. आपला जीव वाचवण्यासाठी डाकू दोन पावले मागे सरकतो आणि नागावर गोळी झाडतो. हे पाहून साप दरोड्यावर हल्ला करतो आणि दरोडेखोराच्या बंदुकीला चिकटून बसतो. दरोडेखोर आपली बंदूक दूर फेकून तेथून पळून जातो. पळत पळत दरोडे रस्त्यावर पोहोचतात. पलीकडे त्याच वाटेने एक महिला आणि तिच्यासोबत तिचा 11 वर्षाचा मुलगा होता. दोघेही घराकडे जात होते. तेवढ्यात तो डाकूही तिथे येतो. दरोडेखोरांना पाहून आई आणि मुले घाबरतात. दरोडेखोर महिलेच्या जवळ जातो आणि तिच्या कोरड्या गळ्यातील सोन्याचा हार जबरदस्तीने खेचून घेतो. आता ती महिला तिच्या आणि तिच्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी त्या डाकूकडे दयेची याचना करते. पण हा दरोडेखोर इतका उग्र स्वभावाचा होता की तो ज्याला लुटायचा त्याला अनेकदा मारायचा. त्यामुळे महिलेचा बोलण्याचा दरोडेखोरावर काही परिणाम झाला नाही आणि त्याने तिच्यावर धारदार चाकूने वार करून तिला गंभीर जखमी केले. हे पाहून मुलाला राग येतो आणि तो दगड उचलून दरोडेखोराच्या डोक्यात मारतो. दरोडेखोराच्या डोक्यातून रक्त वाहू लागते. दरोडेखोर त्या मुलालाही चाकूने मारतो आणि तेथून पळून जातो. आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे गावातील लोक तेथे पोहोचले. त्यांनी तात्काळ महिलेला आणि मुलाला डॉक्टरांकडे नेले. आई आणि मुलगा दोघेही बचावले. दुसऱ्या बाजूने डाकू पियावरून जंगलाच्या दिशेने पळत सुटतो. खूप थकल्यामुळे तो तिथेच विसावायलाच लागतो. तर दुसरीकडे दरोडेखोराचा पाठलाग करत असलेला साप त्या डाकूपर्यंत पोहोचतो. नाग किंवा नागिन आपल्या शत्रूचा चेहरा कधीच विसरत नाही. डाकू झोपला आहे आणि इथे सापाने आपल्या सर्पाच्या मृत्यूचा बदला घेत त्या डाकूच्या पायाला चावा घेतला. वेदनेने रडत असताना डाकू मरतो. चित्रगुप्त आणि यमराजजी यमपुरीत बसून हा सारा प्रकार पाहत होते. डाकूचा मृत्यू होताच यमलोकातून यमाचे दूत डाकूचा आत्म्याला पृथ्वीवर नेण्यासाठी येतात. तो डाकूचा आत्मा यमलोकात घेऊन जातो. यमलोकात चित्रगुप्तजी आपल्या पुस्तकात डाकूने केलेल्या सर्व कृत्यांचा आणि पापांचा लेखाजोखा पाहून त्याला त्याच्या पापाची शिक्षा देतात.
दरोडेखोराच्या आत्म्याला अनेक छळ केले जातात. यानंतर चित्रगुप्तजी त्या डाकूच्या आत्म्याला सांगतात की ज्या 11 वर्षाच्या मुलास तू चाकूने मारले आहेस त्याच्या पापाची शिक्षा भोगण्यासाठी तू पुन्हा पृथ्वीवर जन्म घेशील आणि एका पुरोहितच्या घरी राहशील. फक्त 11 वर्ष जगा. दुसरीकडे एका गावात एक पंडित राहत होता, ज्याच्या पत्नीला 10 वर्षापासून मुलं नव्हते. पंडित हे भगवान भोलेनाथाचे परम भक्त होते. ते दररोज भोले बाबांची पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने पूजा करायचे. याशिवाय ते गरिबांना आणि साधू संतांना भोजनही देत असत. एके दिवशी भगवान शंकर पंडिताच्या खऱ्या भक्ती आणि सत्कर्मावर प्रसन्न होऊन पंडिताला दर्शन दिले. भगवान शंकराचे दर्शन घेतल्याने पंडितला खूप आनंद झाला. भगवान शंकर म्हणतात, मी तुझ्या खऱ्या भक्तीवर प्रसन्न झालो आहे. तुला काय वरदान द्यावे ते सांग. पंडित पुत्राची मागणी करतात. भगवान शंकर अंतर्यामी होते. पंडित कोणते वरदान मागणार हे त्यांना भूतकाळातील आणि भविष्यकाळापासूनच माहीत होते. म्हणूनच पंडितांना पुत्र देण्याचे वरदान देण्याआधी ते सांगतात की हा मुलगा फक्त 11 वर्ष जगेल आणि नंतर तो मरेल. हे कळूनही पंडित काहीच बोलत नाही, कारण देव आपल्याला आपल्या भक्ताशी कधीच अनन्यसाधारण राहू देत नाही असा त्याच्या भक्तीवर पूर्ण विश्वास असल्याने पंडित पुत्रप्राप्तीचे वरदान मागतात. पुत्राचे वरदान घेऊन भगवान शंकर तिथून अदृश्य होतात. पुढच्या 9 महिन्यांनी पंडिताच्या घरी मुलगा झाला. इथे पंडित 11 वर्षापेक्षा जास्त जगणार नाही हे जाणून देखील आनंदी आहे. पंडित हे घरातील कोणाला सांगत नाही. हा तोच डाकू आहे ज्याने एका 11 वर्षाच्या मुलाची चाकूने हत्या केली आणि आता पंडिताच्या घरी जन्माला आलेला. तो फक्त 11 वर्ष जगेल. येथे पंडित आपल्या मुलाला धर्म, कर्म, पूजा, भक्ती या सर्व शिकवणी देतात. पंडित आपल्या मुलाचे नाव शंकर ठेवतात. काही वेळात दिसून निघून गेले. काही दिवस निघून गेले. शंकराला 11 वर्ष पूर्ण व्हायला फक्त 1 महिना उरला होता. पंडित शंकरच्या मामाला ताबडतोब घरी बोलावतात आणि भरपूर पैसे देऊन काशीला जाण्यास सांगतात. पंडित पैसे देतात आणि म्हणतात की 28 दिवस शंकराच्या हाताने यज्ञ करावा, ऋषीमुनींना पूर्ण भक्तिभावाने भोजन द्यावे आणि 28 दिवस रोज सकाळी महामृत्युंजयचा मंत्राचा जाप करून भगवान शंकराची पूजा करावी, पद्धत करावी लागेल. दुसऱ्या दिवशी मामा आणि शंकर पैसे घेऊन काशीला निघून जातात. काशीला पोहोचतात मामा आणि शंकर पंडितांनी सांगितल्याप्रमाणे सर्व करू लागतात. 28व्या दिवशी शंकरची प्रकृती अचानक बिघडली. शंकराचे मामा शंकरला विश्रांतीसाठी आत पाठवतात. जेव्हा शंकराचे मामा सर्व संतांना खाऊ घालून संध्याकाळी शंकराकडे परततात तेव्हा शंकर मेला होता. ते पाहून शंकरचे मामा जोरजोरात रडू लागले. दरम्यान यमलोकाचे दूत शंकराच्या आत्म्यासह यमलोकात पोहोचतात.
यमलोकात चित्रगुप्ताने शंकराच्या पापाचा आणि पुण्याचा लेखाजोखा उघडताच तो चकित होतो आणि मोठ्याने म्हणतो, अशक्य, अद्भुत. हे दोन शब्द बोलता चित्रगुप्त काही वेळ गप्प राहिला. त्यानंतर काही वेळाने चित्रगुप्त मोठ्या आवाजात यमदूतांना शंकराच्या आत्म्या शंकराच्या शरीरात टाकण्याची आज्ञा देतो. यमदूतांनी शंकराला त्याच्या शरीरात परत ठेवले आणि शंकर पुन्हा जिवंत झाला. अचानक शंकराच्या अंगात हालचाल झाल्याचा हा चमत्कार पाहून शंकरच्या मामाच्या आनंदाला पारावार उरला नाही. तेथे यमलोकात यमराज चित्रगुप्ताला याबाबत प्रश्न करतात, हे कसे घडले? तेव्हा चित्रगुप्तजी सांगतात, मी पुस्तक उघडले तेव्हा शंकराने केलेली सत्कर्म, भगवान शिवाची पूजा आणि हवनसारखे शुभ आणि भक्तीचे सामर्थ्य शंकराच्या कुंडलीत मागील जन्माच्या पापामुळे मृत्यूचा योग तयार झाला होता. तो योग संपला. यामध्ये शंकराच्या सद्गुणाचा हिशेब सर्वाधिक होता. त्यामुळे शंकराचे वय 90 वर्ष झाले होते. यामुळे मला सृष्टीच्या नियमांचे पालन करून शंकराचा आत्मा शंकराच्या शरीरात परत पाठवावा लागला. इकडे शंकरचे मामा पूर्ण आनंदाने डोळ्यात आनंद अश्रू घेऊन घरी पोहोचतात. त्यामुळे शंकराचे वडील शंकराला जिवंत पाहून इतके आनंदित होतात की जणू त्याला नवीन जीवन मिळाले आहे. मग शंकर सर्वांना त्या सर्व गोष्टी सांगतात. यमलोकात त्याचे काय झाले हे ऐकून सर्वांची देवावरील श्रद्धा आणि आणखी वाढली. एवढे बोलून ब्रह्माजी आपली कथा संपवतात. आता नारदजींना त्यांच्या सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे मिळाली असते. तर मित्रांनो, या कथेतून खूप काही शिकायला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्धार हवा असेल तर नेहमी परमेश्वराची उपासना करा, निस्वार्थीपणे लोकांची सेवा करा, वाईट कर्मे कधीही करू नका.